नमस्कार, स्वागत आहे तुमचं ruchkar mejwani with archanaमध्ये. माझ्या रेसिपीजमध्ये मी बहुतेक वेळा काय म्हणत असते की मिक्स मसाला किंवा साठवणीतला मसाला, तर हा नेमका काय आहे हा तुम्हाला नेहमी असा विचार पडत असेल. तर आज मी तो तुम्हाला दाखवणार आहे आपल्या ruchkar mejwaniमध्ये. आता सगळ्यात प्रथम आपण काय करायचं आहे, आपण इथे मिरच्या घेतल्यात. ह्यात आपल्याला वेगळे वेगळे प्रकार असतात, शंकेश्वरी असते, बेडगी असते. तर आपण इकडे ही शंकेश्वरी घेतलेली आहे मिरची. शंकेश्वरी मिरचीचं वैशिष्ट्य असं की रंग ह्याचा लाल असतो आणि तिखट थोडी कमी असते. तर आपण अगोदर काय करूया, ही मिरची थोडीशी तेल तूप काही न घालता नुसती आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर आपण गॅस चालू करूया आणि हलकी साधारण आपण ती भाजून घेणार आहोत. नाहीतर मग काय कधी कधी काय करतात की आपल्याकडे आता ऊन जर जास्त आलं दुपारच्या वेळेला तर तो उन्हामध्येही तुम्ही वाळत घातली तरी चालते. उन्हात वाळत घालून मग नंतर तुम्ही थोडी ती शेकली तरीही चालणार आहे. आपण ही भाजायला घालायच्या अगोदर त्याची देठ आहे ती काढून घ्यायची आहे. साधारण ती हलकीशी गरम झाली पाहिजे. आता ही गरम झालेली आहे, गॅस कमी करूया आणि आपण ही मिरची काढून घेऊया, कारण जास्त वेळ ठेवला तर मिरचीचा ठसका लागतो आणि मग आपल्याला ठसका लागतो. त्याच्यानंतर आपण धणे घेतोय. आता आपण एका पाठोपाठ एक सगळं भाजून घेणार. धण्याचं प्रमाण आपण चार ते पाच टेबलस्पून घेतोय आणि इथे आपण मिरची घेतली साधारण दीडशे ग्रॅम. त्याच्यानंतर आपण मसाला वेलची घेणार आहोत, तीन घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इकडे जायपत्री घेतली ती घालतोय. काळं मिरी साधारण एक टेबलस्पून, शहाजिरं एक टेबलस्पून, दालचिनी दोन ते तीन इंच, दगडफूल घेतोय आपण एक साधारण, जिरं एक टेबलस्पून आणि बडीशोप एक टेबलस्पून. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला काय करायचंय, छान असं भाजून घ्यायचंय, खमंग असा वास येईपर्यंत छान असं परतायचंय. हा मसाला सगळा आपण भाजून घेतोय, तोपर्यंत आपण काय करूया, मिरची मिक्सरमधनं काढून घेऊया.
आता बघूया आपण की मिरची पावडर आपली काय झालेली आहे ती. तर मिरचीची पावडर झालेली आहे. आता हा जो मसाला आहे तो आपण त्याच्यात घालणार आहोत. काय सुंदर रंग आलाय, मला वाटतं मला आता शिंक येणार आहे. ते काढूया. हा मसाला आपला भाजून झालेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि मग तो आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. त्यानंतर हे पुन्हा झाकण लावायचंय. आता बघूया आपला मसाला तयार आहे का. सुगंधावरूनच वाटतंय की खूपच छानच झालेला आहे. आता आपण असं काढून घेऊया सर्व. आता आपण बरणीत भरून घेऊया मसाला. आणि जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त मसाला करायचा म्हणजे वर्षभराचा टिकवण्याचा मसाला करायचा असेल तर पूर्वी काय करायचे, आपल्याकडे चिनीमातीच्या मोठ्या मोठ्या किंवा काचेच्या मोठ्या बरण्या असायच्या आणि त्याला मलमलच्या कपड्यांनी दोरा बांधून ती झाकणं बांधून ठेवायचं की जेणेकरून त्याला काही कीड वगैरे लागता कामा नये. आणि त्याच्यासाठी काय करायचं की हिंगाचे आपले खडे मिळतात ते त्याच्यामध्ये घालायचे. पण आता मार्केटमध्ये एवढे छान छान एअरटाईट डबे आलेले आहेत तर तुमचा मसाला कसाही राहू शकतो. तुम्हाला आता ह्याची रेसिपी कळलेलीच आहे आणि ती आवडलेली असणारच आहे. आणि ह्याच्यापासून तुम्ही काय करणार आहेत की वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज ज्या मी तुम्हाला दाखवते त्यात प्रत्येक वेळेला मिक्स मसाला किंवा साठवणीचा मसाला असतो त्या रेसिपी तुम्ही करणार आहात आणि Ruchkar Mejwaniला सबस्क्राईब करणार. चला तर बाय.